नांदेड शहरात मागील महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमधील अर्धवट सर्वे व पूरग्रस्तमध्ये सरसकट लोकांना आर्थिक मदत वितरित न केल्यामुळे नांदेड वाघाळा महापालिकेतील सर्व काँग्रेस पक्षाच्या माजी नगरसेवकांच्या वतीने खासदार रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वात नांदेडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात आले. मागणी मान्य होत नाही तोपर्यंत आमरण उपोषण सुरूच राहणार असल्याचं नगरसेवकांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं.
आज नांदेड शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये जे 2 महिन्यापूर्वी अतिवृष्टी झाली आणि गोदावरीला महापूर आला, त्यामुळं शहरातील सखल भागामध्ये प्रत्येक घरात पाणी शिरलं आणि त्याचे जे काही अनुदान देण्यासाठी पंचनामे झाले ते पंचनामे योग्य झाले नाहीत. ज्यांच्या घरात पाणी गेलं त्यांना पंचनामा होऊ नये, मंजूर यादीत नाव आलेलं नाही आणि ज्यांच्या घरात पाणी गेले नाहीत असे बरेच पंचनामे झाले, अशा तक्रारी आहेत. तर ह्यासाठी आम्ही आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर नांदेड शहर काँग्रेस कमिटीचे आमचे शहर नवीन नवनियुक्त शहराध्यक्ष अब्दुल सत्तारभाई माजी महापौर याच्या नेतृत्वाखाली आज आम्ही इथे उपोषणाला बसलो आणि हे उपोषण जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होणार नाहीत तोपर्यंत आम्ही हे उपोषण जारी ठेवणार आहोत.
जिल्ह्यामध्ये जी अतिवृष्टी झाली होती, जेणेकरून नांदेड शहरामध्ये भरपूर प्रमाणामध्ये दलित आणि मुस्लिम एरियामध्ये वस्त्यामध्ये अतिवृष्टीमुळे खूप लोकांचं घरांचं नुकसान झालं होतं. 2024 पासून होणारी ही अतिवृष्टी आजपर्यंत लोकांना ते पाणी लोकांच्या जे नुकसान झालेलं आहे त्याच्यावर प्रशासनानं दुजाभाव केलेला आहे. दलित आणि मुस्लिम जे वस्त्या आहेत, जे नदीकाठच्या वस्त्या आहेत, त्यांना डावलून इतरत्र एरियामधला सर्वे करून त्यांना अनुदान दिलेलं आहे आणि जे खरेखुरे लाभार्थी आहेत, पूरग्रस्त आहेत, अतिवृष्टीग्रस्त आहेत, त्यांना न्याय न देता इतरत्र लोकांना न्याय दिलेला आहे. त्याकरिता काँग्रेस कमिटीच्या वतीने आज आमचे माजी नगरसेवक हे उपोषणाला बसलेले आहेत आणि आम्ही पूर्ण काँग्रेस कमिटी या आमच्या उपोषणकर्त्यांसोबत आम्ही खंबीरपणे त्यांच्यासोबत आहोत.
खासदार साहेब पण आले होते.
हा, खासदार साहेब पण आलेले आहेत. आमचे महानगर अध्यक्ष सत्तार सेठ आहेत, माजी उपमहापौर आनंद चव्हाण साहेब आहेत, गफार सेठ आहेत. भरपूर नेतेगण आज उपोषणाच्या ठिकाणी बसलेले आहेत आणि जे काही आज आपण पाहत आहोत की प्रशासन एक वेगळ्या पद्धतीनं काम करत आहे आणि हेच आज आपण समधीकडे 3 महिन्यापासून पाहत आहोत की प्रशासनाला वठणीवर आणण्याकरिता काँग्रेसनं आज उपोषणाचा हा भाग घेतलेला आहे.
सप्टेंबर महिन्यामध्ये जे जे महापूर आणि अतिवृष्टी झाली होती शहरामध्ये, काय काही भागामध्ये जे लोकांमध्ये घरामध्ये पाणी होता, त्यांच्या जे सर्वे शासनकडून झाला नाही आणि अर्धवट सर्वे केले होते. तर आमचे सर्व माजी नगरसेवक जिल्हाधिकारीकडे आम्ही हेच डिमांड केली होती की हे जे राहिलेले सर्वे पूर्ण करून लोकांना अनुदान वाटप लवकरच लवकर, हे जे अनुदान 12,000 लोकांच्या यादी आली याच्यासोबत यांना अनुदान लवकर लवकर देण्यात यावे म्हणून आम्ही निवेदन दिले होते. मग आजपर्यंत आम्ही 10 दिवस झाले निवेदन देऊन काही याच्यावर कारवाई झाली नाही, म्हणून आज मजबुरन आम्हाला सर्व माजी नगरसेवकाला जिल्हाधिकारी समोर आमरण उपोषणावर बसावं लागेल.